जनतेच्या हक्काचं खुलं व्यासपीठ, आवाज जनसामान्यांचा. LIVE महाराष्ट्र वन न्यूज.
लोणार तालुक्यातील बिबी येथे सेवालाल चौकात असलेला सेवालाल महाराजाचा झेंडा अज्ञात इसमाने तोडून नेऊन झेंड्याची विटंबना केल्याची घटना घडली आहे. त्याबाबत बंजारा समाजाच्या वतीने बीबी पोलीस स्टेशनला तक्रारसुद्धा करण्यात आली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की, किनगाव जट्टू रोडवर सेवालाल चौक म्हणून पाटी लावलेली आहे. त्या पाटीला लागूनच सेवालाल महाराजाचा झेंडासुद्धा मागील पंधरा ते वीस वर्षापासून तिथे लोखंडी पाईपमध्ये उभारलेला होता. दरम्यान सव्वीस जानेवारीच्या रात्री अज्ञात इसमाने सदरील झेंडा तोडून नेल्याची बाब समाजातील काही व्यक्तींच्या लक्षात आली. त्यानंतर बीबी सह परिसरातील बंजारा समाज बांधव सेवालाल चौक येथे मोठ्या संख्येने जमा झाले. सदर झेंडा हा बंजारा समाजाचे श्रद्धास्थान आहे. प्रत्येक वर्षी येथे समाज बांधवाकडून पूजा अर्चना करण्यात येते. येत्या पंधरा फेब्रुवारी रोजी संत सेवालाल महाराजांची जयंती येत आहे. ती जयंती इथे साजरी होऊ नये या हेतूने अज्ञात समाजकंटकाने मागासवर्गीय विमुक्त भटक्या समाजाचे दैवत श्री संत सेवालाल महाराज यांचा ध्वज तोडून नेला असावा. परंतु या घटनेमुळे बंजारा समाज बांधवांच्या भावना दुखावल्या गेल्या आहे. त्यामुळे सदर अज्ञात व्यक्तीवर कायदेशीर कारवाई व्हावी त्याकरिता बंजारा समाज बांधवांकडून बीबी पोलीस स्टेशनला तक्रार करण्यात आली. या तक्रारीची दखल घेऊन लगेच बीबी पोलीस स्टेशनचे पी एस आय गजानन बास्टेवाड यांनी ठाणेदार सोनकांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सेवालाल महाराज चौक येथे येऊन सदर घटनेचा पंचनामा केला व लगेच दोषीवर कारवाई करण्यात येईल असे आश्वासन दिले. घटनास्थळाचा पंचनामा झाल्यानंतर बंजारा समाजा बांधवाकडून त्या ठिकाणी विधिवत पूजा अर्चना करून सेवाध्वजाची उभारणी करण्यात आली. Bureau report, live Maharashtra news, Bibi.
गराशा सांडेना भिले माहिती लाय सारू जल्दी आवगो आणि ये दुष्ट दुराचारी जो होते मारे तुम्हाला ध्वजान जो धक्को लगायचा वने करता तू जल्दी में जल्दी आजो सेवा बापू आणि ये गोरमाटी लाज रखा बापू. सेवालाल महाराज की जय, जगदंबा माता की जय.
छेनी की से समाज बांधवारू काम छ तम हम असेच तरार एक चीज असाळा आणि जे बी कोई आपल्या मध्ये आहे कोणावर हिसको कारण गोरमाटी घणो वार केवाटच मानेवन मनाव मानेवन मनाव न मान्य वो तर भुंगळ्या सोटा लेन जाव के लागे ते गोरमाटी. तो वसोच आयवाळे दनेर माई जरी हानो हाय हाय ती माने कोणी तो तमने हमने भुंगळ्या सोटा आयवाळे दनेर माई लेवण लाग्याळ छ की आयोर बादेमा तम शेन शेरे हमार बीबी वासी रे विनंती मान देन तम आता आहे आणि आपण जे सेवा ध्वज आता एक शानेती आपण उभो किदे તમારા શેરો म बीबी वाळे ओडीती शेरो म धन्यवाद करू છું. सेवालाल महाराज की जय, सेवालाल महाराज की जय. एकच लाल, एकच लाल, लालेरो लाल, लालेरो लाल, सेवालाल महाराज की जय.